काय भावा बहिणीनं, तर काय झालेलं आता आता मी काय का नाही मामीला आणलं बघा दवाखान्यात फलटणला भावा बहिणींनो. तिथं एवढे हा दवाखान्या का ना भावा बहिणींनो, मला का सकाळातलं समजा ना बघा भावा बहिणींनो, कुठनं कुठं जायचं, कुठनं कुठं कुठं काय कसं करायचं, काय करायचं, मला काय सगळं समजा ना भावा बहिणींनो. आज आलो या आता आता त्यांना म्हणला, आता ते म्हणलं मी जायची यायची कधी, त्यांना म्हणलं चला मग तुम्हाला नेतो दवाखान्यात. मग आता आलं भावा बहिणीनं, काय झालं आहे आता इथला ते पण आहे वाटतं बाजार पण आहे, म्हणजे माळावळी बसतात बरं का, माळवळी बसतात आहे वाटायला मंडई. तिकडं चौक आहे छत्रपती शिवाजी महाराज चौक फलटण, स्वराज्य PS 5 5 5. थांबले बाबा बनून आता आत म्हणजे मामा दवाखान्यात आहे त्या, थांबलोय मी बाहेर. त्यांच्या आकाशी होते बघा खसखस भावा बहिणीनं, मामीच्या अंगाची होते खसखस, खतखत खसखस होते लय. म्हणून त्यांना लावलंय तपासायला, मी बसलोय बाहेर. आता भावा बहिणीनं काय झालंय बरं का, आता मागाशी ते डॉक्टर आलं होतं तिथं, तिथनं आता आम्ही इकडे आलो भावा बहिणींनो. डॉक्टर म्हणले की मग तिकडे येतो, मग तिथं मोठा माझा दवाखाना आहे म्हणलं, तिकडं जावा तुम्ही. मग बघत बघ बाप्पा बहिणींनो, आम्ही इकडे आलो दवाखान्यात. ते मेहता मेहता जनरल जनरल भाऊ बहिणींना बसलोय मी बाहेर येऊन. आता डॉक्टर कधी येतोय काय माहिती भाऊ बहिणींना. तर 10 वाज 10 भाऊ भाऊ 10 गेल्या बघा वाजून.
सकाळी किती वाजता भाऊ बहिणींनो? सकाळी 9 वाजता आलो बघा. 9ला नाही, 9ला नाही, 8 लाख, हा 9 लाख, 8 लाख, 9ला बघा इथं आम्ही आलो नाही बघा, 9 वाजता, 9 वाजता आलो या भाऊ बहिणीनं. आता डॉक्टर काय म्हणलं, आपल्या पैसे नाही तर म्हणलं तसलं काही इलेक्शन नाही आपल्या इथं. त्या म्हणलं मग माझा दवाखाना आहे, तुम्हाला ते देतो, तुम्हाला पत्ता देतो, पत्ता पत्ता तुम्हाला देतो लिहून, तिथं मग तिकडं जावं म्हणलं ते. तर आता भाऊ बहिणीनं आता आलो दवाखान्यात बरं का. आता काय होतं काय माहिती मामींना, त्याच्या अंगाचे होते बघा, त्याच्या अंगाचे होते बघा, कसं होते अंगी. आता म्हणलं तंबू आता येतं. आता किती वेळ लागतो, किती वेळ लागत नाही काय माहिती. एक पण पत्ता भाऊ बहिणीनं, डॉक्टर कधी यायचं काय माहिती. आणि कुणी दिलाय पत्ता? ते पत्ता आहे हे असं असं आहे, त्यांना लिहून दिलं डॉक्टरांना. ते म्हणलं हे तिथं जावा, मग तिथं इथं मला दवाखाना आहे म्हणलं ते. आता आलोय, बघू आता काय होतंय. आता इथं येत तर आलोय बरं का भावा बहिणीनं, आता काय होतंय बघूया. डॉक्टर कधी येतो काय माहिती, डॉक्टर येणार होय. आणि बाबा डॉक्टर बघणार काय झालंय काय नाही ते, मग त्यांना गोळ्या देणार, इंजेक्शन देणार, इंजेक्शन. बाबा आता मला वाटलं जवळच असेल बरं का, जवळच असं असलं वाटलं, पण लय लांब आहे भाऊ बहिणींनो, दवाखाना लय लांब आहे, बारकं पण नाही, लय लांब आहे. म्हणजे दवाखाना का बारका नाही मग भाऊ बहिणींनो, मोठा मोठा तिथं दवाखाना आहे, मोठा मोठा दवाखाना.
हे योगिता तिकडं तिला नेलतं बरं का, योगिता ताईला कुठं नेलते दवाखान्यात, वाबळेच्या दवाखान्यात, वाबळे वाबळे. तर काही आजू केला का, आजू केला का असं कट केला ना बघा, फरक पडला भावा बहिणींनो. कसं करायचं मग त्याला? काय काय सकाळ ना फरक पडला म्हणलं काय आता आपण तरी करायचं. हां, आता काय, आता रात्री काय मानली म्हणजे दापच लागली वाढायला, लागली वाढायला म्हणजे दाप भरती या दाप. भाऊ आता हे आता हे आता हे भाऊ बनवून ह्याच्या ह्यानं ते ठेवलं का नाही, मना मना ताबा ठेवला का नाही, मना कंट्रोल ठेवला का नाही, तर काय शक्य नाही बाबा. ते म्हणजे हिला काय वजन नाही एवढं. भावा बहिणीनं कसं आहे आता ही काय काय होते भावा, लायबर होती ती, हायपर लय होती, भीती लय होती. त्यामुळे तिला काय होतं भावा बहिणीनं, त्याच्यामुळे त्याला भीती वाटते, तसं करते मग ते दम घुटतोय माझा, मला असं होतंय तसं होतंय. आता बाबा आता कुठं गेलं दवाखान्याला करायचं सांगा तुम्ही आता. तुम्हाला म्हणता म्हणतात तू तिकडं काय बघतोय की आता भाऊ बहीण काय मामी आतमध्ये मामी आत बसला तर या मामी आकाच्या सासूबाईला दवाखान्यात आलो आलो बघा मी घेऊन आकाच्या सासूबाईला. मी यांना म्हणलं होतं ते का नाही, ते का नाही दाजी, त्यांना म्हणलं होतं मी काय जात नाही. त्यांना म्हणलं गाडी बी म्हणलं तर त्यांना मग माझी गाडी म्हणलं घेऊन जावा तुम्ही, तुमचे तिथं झालं तर घोटाळा झालाय तर तुमच्या गाडीचा. पण ते म्हणलं मग मी तर मला गाडी येतं चालवा येतं तर मग म्हणलं कधीच गेलो असतो म्हणलं की मला गाडी ते चालवा येत नाही म्हणलं. मग म्हणलं मी काय काय डोकं डोकं गाडी घेऊन जाऊ का दवाखान्यात? तर जाऊ दे म्हणलं भावा बनवून आलोय. मग आता बघू आता काय होतंय ते. डॉक्टर कधी येतोय काय माहिती. डॉक्टरसाठी तर बसले भाऊ बहिणींनो आता. त्यांच्या घरी केलं भाऊ, तिथे तिथं तिथं पण आहे का नाही दवाखाना, तिथे तिथे दवाखाना भाऊ बहिणींनो. तिथनं बी इकडं आलो, ते म्हणला इकडं इकडं जावा, माझ्यापाशी काय ते रिक्षा नाही ती म्हणलं दवाखान्यात जावं म्हणलं, मी लगेच मागं येतो. अजून येतोच बघ बाबा, आता अजून येतोच बघ भाऊ बहिणींनो, डॉक्टर अजून येतोच मागणी. असं दिसते काळ काळ काय माहिती एवढं.
भाऊ बहिणींनो, तर आपल्या त्या राजभाऊला केलता फोन बरं का, काल काल केलता फोन. त्याला म्हणलं का तू येतो म्हणला ना, आता काय तू आलं नाही. अरे म्हणलं माझ्याकडे पेट्रोलला म्हणलं माझ्याकडे पैसेच नाही तर म्हणलं पेट्रोल लागाय गाडीत. तर माझा भाऊ बहीण आता पैसे असले तर माझ्याकडे, मी त्याला पैसे पाठवलं असतं पेट्रोल टाकायला. काय होतं बा भाऊ बहिणींनो, आपल्या पैसे एवढं म्हणजे काय होतंय, शहाणं शहाणं सुसुरता माणूस नाही ना आपल्यापाशी सांगायला बोलायला नीट. आणि काय होतं भाऊ बहीण, भाऊ आपला म्हणजे भाऊ एवढा म्हणजे भाऊ हुशार आहे, समजायला सांगेल काय काय होतंय, कशामुळे होतंय ते. आणि असं काय म्हणजे डॉक्टर बोलते काहीतरी थोडं बोलायला करल. भावानं काय होतंय बोलायचं आधीच म्हणजे काय होतंय ते. आता ते आता त्याच्या समस्या भाऊ बहिणींनो, तर त्याचा बी गॅस संपला होता भाऊ बहिणींनो. ते गॅस टाके त्याने आणले गाडी जाऊन, त्याचा गॅस संपलेला, त्याने टाके आणली, जोडली केली. आता भाऊ बहिणींनो मग आता टाक्या जोडल्यावर मग ते जाते कामाला. आता आता ह्याच्या बी मागं भावानं लय पळापळी आहे. मग ते तर इकडं तर आलं का नाही भावा बहिणींनो, वहिनी पैसे कोण आहे, त्याच्यामुळं ते म्हणजे म्हणतोय बघा का का सांगा काय होतंय सांगा मला म्हणतोय. आता भाऊ तुम्हाला माझ्यासारखी माझी किती म्हणजे पळापळी चालू आहे ती अजून म्हणजे काय काय म्हणतात भाऊ बहीण आपली म्हणतात माहिती आहे की डब्यासाठी तो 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 लय तो पळतोय ती. तर भाऊ बहीण आता एवढी ताईला घरी तर आणली या, आणि एवढं तर असं काय बी होतंय म्हणल्यावर काय मग करायचं भाऊ बहिणींनो सांगा तुम्ही. आता तिला काय बी व्हायचं भाऊ बहिणींनो, त्यात पळा पळा त्यात गाडी तर मी नेली का नाही, मी तिकडे गेलो का नाही मी घरी, तर मग तर लय मग ते होणार भाऊ बहिणींनो. गाडी घेऊन घरी गेलो तर आता त्यांना मोठे गाडी करावं लागणार. थोडं का झालं की आकाला याला काय होतं भाऊ, आता त्यांना बी आहे बीपीचा आजार आहे, कोणाला मामीला त्यांची बीपी वाढते बघा, बीपी वाढते या भाऊ बहिणींनो, त्यांची बी वाढते बीपी भाऊ बहिणींनो, ज्या बीपी वाढते कमी होते अजून. आणि त्याक नाही दाजी भाऊ बहिणींनो, त्यांना बी काहीतरी होतं ना, त्यांची बी वाढते बीपी. आता भाऊ आता एक त्याला काय म्हणजे जास्त कमी झालं का नाही, म्हणजे तर हे दोघे बी त्याची माणसं आहे ती बीपीची. आता मी आहे म्हणून आता मी कुठे त्याला पळावतोय भाऊ बहिणींनो लगेच. आता मी येत नाही गेल्या आता ही गाडी कुठे कुकणीची बाबा बघायची गाडी ही, मग काय करायची? तर काय झालं भाऊ बनवून, माझ्या बी गाडीचा हप्ता आलाय हो, त्याच्यामुळे मला जावं लागेल घरी. हप्ता आलाय माझ्या गाडीचा, त्याच्यामुळं मला घरी जावं लागेल. चला भाऊ बहीण आता बसलोय, आता काय होतंय बघू. मामी तर काय दवाखान्यात डॉक्टर कधी येतोय कधी काय माहीत, किती वाजता येतोय या. त्याला तर जास्त समज आपलं काय भेटू पुढल्या ब्लॉगमध्ये. Thank you, bye bye.